नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विशाल शेंद्रे, तालुका सटाणा, रात्री या गावचा रहिवासी असून मागच्या 10 ते 12 वर्षापासून मी कलिंगडाचा व्यापार करतो. आणि कलिंगडाचा व्यापार करत असताना मला आपला marathi माणूस म्हणून भरपूर साथ शेतकऱ्यांची लाभली. आमचे व्यवहार एकदम पारदर्शक आहेत. त्यातले त्यात शेतकऱ्यांकडून खालून आम्हाला खूप चांगल्या प्रकारचं सहकार्य लाभतं. आता सध्या कलिंगडाला चांगले दर आहेत. पावसाचं प्रमाण यावर्षी कमी आहे असल्यामुळं बऱ्याचशा भागात कलिंगडाची लागवड होणार नाही, तर ह्यावेळेस कलिंगडा लागवडीला चांगला प्राधान्य राहील. आत्ता नुकत्याच बाजारात भरपूर अनेक कंपन्यांच्या व्हरायट्या मार्केटमध्ये आहेत, असंख्य कंपन्या आहेत. सगळ्या कंपन्यांचा माल आपण उचलतो. पण आता सध्या आरडोर सीडचं विजय हे वाण 15 डिसेंबरपर्यंत लागवडीला होता, तर त्याचा नुकताच संपलेला आहे हंगाम. 15 डिसेंबर नंतर विराट हे वाण लागवडीस योग्य आहे. आणि विराटचा माल मागच्या 2-3 वर्षापासून मी उचललेला आहे. मालात किपिंग क्वालिटी चांगली आहे, मालाला पावडर चांगली आहे, लस्टर चांगल्या प्रमाणात येतं आणि कोणत्याही मार्केटला मागणी, असं स्पेसिफिक मार्केट नाही तर सर्व जे मार्केट आहे, डोमेस्टिक म्हणा किंवा इंटरनॅशनल मार्केट, सगळीकडूनच आपल्या या वाणाला मागणी चांगली आहे. त्याचं उत्पादन चांगलं आहे, शेवटपर्यंत वेल टिकतो, हिरवगारपणा आहे वेलामध्ये आणि 2 नंबरचं प्रमाण जे आहे ते फार कमी आहे. जास्त माल जो आहे तो 1 नंबर प्रमाणात येतो. तर शेतकऱ्यांनी या वाणाचा निश्चित विचार करायला हरकत नाही. एक आपली स्वदेशी कंपनी म्हणून याच्याकडे बघायला हरकत नाही.
आरडोर सीडचं विजय आणि विराट kaliangad म्हणजे शेतकऱ्यांसह व्यापारी बांधवांच्या पसंतीची नंबर 1 व्हरायटी. अधिक माहितीसाठी संपर्क 9422907027. आमचा दुसरा क्रमांक 9637186638. लक्षात ठेवा, kaliangad पिकाच्या भरघोस उत्पन्नासाठीचं एकच नाव म्हणजे आरडोर सीडचं विजय आणि विराट kaliangad.